नुकत्याच झालेल्या पंढरपूरच्या आमसभेत माजी आमदार प्रशांत परिचारक यांना टार्गेट करण्यात आलं होतं. मोहोळचे आमदार राजू खरे यांनी थेट परिचारक यांच्यावर टीकास्त्र सोडलं होतं. परिचारकांनी आपल्या घराकडे जाणारे रस्ते तयार करून घेतलेत असा आरोप केला होता. तसेच आमदार अभिजीत पाटील हेही पंढरपूरच्या प्रश्नावर आक्रमक होते. त्याला आता आठवडाभराने परिचारक समर्थकांनी उत्तर दिलंय. पंढरपूरच्या आमसभेत राजू खरे आणि अभिजीत पाटील हे जनतेच्या प्रश्नावर आक्रमक होते. पंढरपूर तालुक्यातील वाळू उपशावरून आमदार खरे यांनी थेट भाजप आमदार समाधान आवताडे यांना खडे बोल सुनावले. प्रशांत परिचारक यांच्या घराकडे जाणारे सर्व रस्ते करण्यात आलेत. शहरातील उद्यानाची कामं निकृष्ट दर्जाची करण्यात आली आहेत असा आरोप आमसभेत करण्यात आला. आमसभेत उपस्थित असणाऱ्या काही परिचारक समर्थकांनी त्याला विरोध केला, त्यामुळे आमसभेत वातावरण गरम झालं होतं. मात्र आमसभेचे अध्यक्ष या नात्याने आमदार अभिजीत पाटील यांनी मध्यस्थी करत कार्यकर्त्यांना शांत केलं होतं. यानंतर पुढे सभा सुरळीत सुरू झाली आणि तब्बल 10 तासांपेक्षा जास्त ही आमसभा चालली होती. आता पंढरपुरातील मालकशाही संपवण्याची भाषा करत प्रशांत परिचारकांना आव्हान दिलं होतं. खरे यांनी केलेली ही टीका आणि आमसभेत झालेले आरोप याला परिचारक समर्थकांनी उत्तर दिलं. आमदार राजू खरे यांनी आव्हान देण्याची भाषा करू नये. खरे यांनी परिचारकांवर टीका करत बसण्यापेक्षा मोहोळच्या विकास कामावर लक्ष द्या. परिचारकांना आव्हान देणारे अनेक जण आले आणि गेले. परिचारक परिचारक आहेत, त्याच ठिकाणी आहेत. आमदार राजू खरे यांनी यापुढे आपली मर्यादा ओळखून बोलावं, अन्यथा जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड यांनी दिलाय.